नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत बीड जिल्ह्यातील केस तालुक्यातील के मसाजू गावचे सरपंच संतोष देशमुख यांची पवनचक्कीच्या वादातून हत्या झाली होती ही घटना अद्यापही राज्यभरात चर्चेचा विषय आहे असं असताना पुन्हा एकदा धाराशिवमध्ये पवनचक्की प्रकल्पाला विरोध केल्यामुळं माजी सरपंचाला जबरदस्त मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना धाराशिव मध्ये घडली नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे पाहूयात बीड जिल्ह्यातील मसादोत् सरपंच संतोष देशमुख यांची हत्या पवनचक्कीच्या वादातून झाली होती संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडणाऱ्या सर्वसामान्यांमध्ये एकच खळबळ उडवून दिली होती आणि त्यानंतर आता धाराशिवमध्ये याप्रमाणेच धक्कादायक घटना उघडकीस आली धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील सुकटा शिवारामध्ये पवनचक्कीच्या कंपनीकडून अवैध प्रकारे मुरू उपसा करण्याचं चा काम चालू होतं याचवेळी माजी सरपंच बजरंग गोयकर यांनी या संदर्भातले फोटो काढले या प्रकरणाची तक्रार त्यांनी आधीच दिली होती एवढंच नाही तर या संदर्भात उपोषण सुद्धा केलं होतं हाच राग मनात धरून पवनचक्की कंपनीच्या सांभाळलेल्या गुंडांनी बजरंग गोयकर यांना अमानुष पद्धतीनं मारहाण केली जवळपास वीस मिनिटांपेक्षा अधिक वेळ स्टिकने जबरदस्त मारहाण करण्यात आली यावेळी कितीही थांबवा म्हटलं तरी मारहाण थांबली नाही आपण एखाद्या जनावराला सुद्धा मारहाण करताना विचार करतो मात्र ही मारहाण इतकी जबरदस्त होती की त्या बावीस मिनिटात संतोष देशमुख आठवले अशी प्रतिक्रिया गोयकर यांनीच दिली आहे शिवाय यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सुद्धा बजरंग गोयकर यांनीच केली बावीस मिनिट हल्ल्यावर मी तेवढं पळून गेलो पळून गेल्यावर मी आमच्या गावातली काही मुंबई येणारे बोलण्याचा आवाज आला की म्हणजे तुमच्या नाही गावात मग मी हानीक नाही म्हणले आल्यावर मला परत ते रडले पळले बा तरी मी मला दहा काटे महाणं मार्ग मी तरी मी त्यांना एवढून निवडून नाही मी असं तसं पण त्यांनी दया माया काय जनावरापेक्षा जास्त मारणे मन हार महान मार्गीने तर का तर मी गावचं सरपंच प्रतिनिधित्व केलेला तुमचं गाव कोणतं तुमचं तालुका घाटनांदू धुंड तालुका जिल्हा गाराशिय गावचं प्रतिनिधित्व केल्यामुळं छोटे छोटे जी माणसं की गरीब गरीब आमच्या पोटचे पैसे दिले नाही आमच्या रानात कुठं टावरचे पैसे दिले नाहीत म्हणून असं एवढं बोलण्यासाठी माझ्यासोबत यायचे तू त्यांची गाव गाव म्हणजे शेतकऱ्याची का करवडतो म्हणून हे मला त्याच्या आधी बी एकदा दम दिलता काय गावातले रोड बी दम द्यायचा पण ते मी तोपर्यंत म्हणायचे त्यांचा प्रश्न नसल्यावर मी कशाल तुमच्याकडे तर त्या दिवशीच्या वेळेत संतोष देशमुख देशमुखपेक्षा आणण्याज केला पण त्या बिचाऱ्याला वेळेस कोणी काही मिळालं नाही म्हणून त्याचा जीव गमावला पण मला बावीस मिनटं पाच जणांनी हाणल्यावर हो काही रोडग्रस्तने दयामाया केली पाया पडले रडून सोडवलं नाही तर सुद्धा ती जीव मारण्याचं पडले आणि तरीसुद्धा तेवढं हनल्यावर ती मला डायरेक्ट म्हणले जर केस वीस केली तर तुमच्या माध्यमातून सांगतो पोलीस प्रशासनाला की सरळ सूचना देण्यात ये त्यांनी सुद्धा एवढीच केस केली तर जीव मारणार आहे म्हणून म्हणून मला आत्ता पुढे त्यांची दहशत आहे आणि गाव तिथले जे सात आठ खेडी जे पवनचेक्कीच्या एरियातले पूर्ण दहशतीत येतात आठले गाव गुंडई गोळा करते आणि छोट्या छोट्या माणसाला जी सहकार्य करीन त्याला नजर राखून हणते मी महाराज येतांनी मला त्या पवनचेक्कीच्या गाडीवाल्याने त्याला आणून हाणायला हवले की परत याच्या अगोदर ज्यावेळेस तुम्हाला धमकी दिली होती त्यावेळेस काही तुम्ही पोलीस तक्रार वगैरे केलेली आहे का आ, आता तुमची नेमकी प्रशासनाकडे शासनाकडे काय मागणी असेल ही जी गुंड आहे लवकरच शासनाने आळा घालावा नसेल तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार खूप वशांना बसणार आणि जी माझ्या माजस, जी माझ्या संघ झाली संतोष देशमुख संघ जे झाले ते अन्य संघ होऊ नये ती वेळ मी बघितली मार म्हणजे काय असतो ती जनावरलासुद्धा मान माणूस हांतानी विचार करतो का तर ती जनावर आहे मुकळी त्याला बोलता येत नाही पण एवढं वर दोन पाया पडूनसुद्धा त्याचा मला रट्टा बनला नव्हता मला त्या बावीस मिनटामध्येच कळलं की मला आठवणच आली संतोष देशमुखला कुणीतरी मिळायला पाहिजे होतं माझ्यासारखं एवढा अन्याय करणं म्हणजे ह्या गावगुंडाला कमीत कमी, कमी। गावगुंडापेक्षा त्याच्या महाग ज्या टोळके राहतात ना त्यांना टायरात टाकून हा म्हणजे त्याला जिंदगी काय असते आणि लोकाला मारणं काय असतं आणि टोटल ती ए सी समाजाची मुलं घेऊन त्याचा वापर करतोय सिटीसाठी आता मला एवढं लागलं आहे मला ते कोणत्या जातीचीच म्हणून माहीत नाही आणि तीच मला म्हणते माझ्या विरोधात सिटी करतात आणि शासनाने त्याच्यावर वेळेत बंधन ठेवावं पी आयने ठेवावं एस पीने ठेवावं खालचं काय झालं ती बघावं हे अशी आमची नंबर विनंती आणि ह्यांच्यासाठी काहीतरी नवधणं करावं ही स्वतः करीत नाहीत गुंड स्वतः करीत नाही मी म्हणतो गुंडापेक्षा खाली काम करणाऱ्यालाच तासावं तरच ह्यात लोक म्हणून म्हणजे संविधान म्हणून चालले नाहीतर हे सगळं चोर झाले प्रत्येक शासनातल्या माणसाचा माणसासंग ह्यांचे संबंध आहेत अधिकारी आले तहसीलदार आले रॉयल्टी न भारता कुणाची रान उचलून नेते कुणी काय म्हणलं तर त्याची मी तक्रार एक दोन हजार तेवीसपासून दिली या तक्रारीचा छेडा लावला नाही आणि प्रत्येक वेळेस गेलं की तीच विषय तीच गोर गोरगरीबाला न्याय मिळणारे अधिकारी यावात असे आमचे विनंती आणि ह्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी चौकशी करण्यात यावी यांनी सुद्धा भ्रष्टाचारात यांचा शिडीआर घ्यावा यांनी सुद्धा त्या रॉयल्टीच्या भ्रष्टाचारात गुंतलेले शासनाला लाग भरायची ह्यांना पन्नास पन्नास द्यायची असा सिस्टम चालू आहे त्यांचा भूम तालुक्यात नुसता चोऱ्याचा बाजार चालू हे प्रकरण केवळ मारहाणीवरच थांबलं नाही तर बजरंग गोळेकर यांच्यावर उलट अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा मारहाण करणाऱ्या टोळक्याकडून देण्यात आली बजरंग गोयकर यांना बार्शी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून मारहाण करणाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि पवनचक्की कंपनीच्या मनमानी कारभारावर चाप लागावा अन्यथा उपोषण करण्याचा इशारा गोयकर यांनीच दिलाय संतोष देशमुख प्रकरणाची जखम अद्यापही ताजी असताना आज पुन्हा एकदा धाराशिवमध्ये पवनचक्कीच्या वादातून माजी सरपंचांना अमानुष मारहाण करण्यात आलेली आहे या प्रकरणात अद्यापही गुन्हा दाखल झालेला नाही आणि संतोष देशमुख प्रकरणाची पुनरावृत्ती होता होता टळली आणि गोवेकर यांचे प्राण वाचले मात्र राज्यात अशा घटना घडत असताना प्रशासन मात्र ढिम्मा आहे राज्यात वाढणाऱ्या गा गुन्हेगारी टोक्यांना अंकुश लावण्यासाठी प्रशासन कुठेतरी कमी पडते का की या वाढत्या गुंडगिरीच्या टोक्यांवर कोणा मोठ्या व्यक्तीचा वरद आहे हे, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे अशाच महत्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत टॉप न्यूज मराठी आपला महाराष्ट्र आपली बातमी